थोडं थोडं ए घ्या रे पिलटी थोडं थोडं तुम्हाला चालते ते.
यांना देऊन बघ ना पोरांना कस कस लागलं. थांब, प्लेट देतो त्यांना.
खान मरणाचा वाका रात्रीतून मरणाचा हागा.
हा, अंडे, मासे, मटण.
थोडा थोडा. ओय बाळांना, तुम्ही झोपले काही? बाळा बघा कसे लवकरच झोपलेले आहेत. आणि बाळ बसले मम्मी बशी.
अहो बाळाला म- परीला लागलं इथं बा, परूला लागलं इथं.
हे बाला
ये पाय पाठीमागं.
पडली, कशी पडली माव तू? बटक्यान पडली.
बदकन पडलोय बाला. डोक्याला कुठं लागलं?
आता तवर झालं ना आमचं.
डोक्याला
हा तो आठवण
झालंय काय? आईन ते लाडू करते इथं. ही माझी बहीण आलेली आहे, तिला लाडू न्यायची आहे. पुण्यावरून बहीण आली, त्याच्यामुळे मग आता होय लाडू न्यायची आहे
हम्म, आजीने लाडू बनवले.
का? आई लाडू बनवते आता तिच्यासाठी.
ओ ओ
हा.
आईच्या हाताच्या लाडूची चव म्हणजे एकदम भारी असते आहे नाही
आता काय आमची जुनी पद्धत, तुमची नवीन पद्धत.
आई? पण ते पाक जादा झालं मला असं वाटतं. होय स्वादे,
नाही, आता ते सकाळी बांधायचे.
सकाळी बांधायचे का?
हा
ते दाखव ना.
काय रे मला काय हं?
आले बघ.
हं? हं?
मग कोण कोण आले आपल्या घरी?
गार होऊन द्यायचं.
दीदीन ते आले ना.
आत्या, दीदी, दादा.
दादा.
आत्या कुठे आहे तुझी? दाखव. आत्या कुठे दाखव बरं.
आत्या कुठे आहे? दाखव बरं बाळा.
पुढे दाखव.
जादा गोड झाले काय का भाई?
मुरायची चांगली.
रात्रभर मूळ मूर्तीन ते आता आहे ना?
हा
हा, मुळतीन राहत.
मूर्ती नाही, मूर्तीन.
मुळतीन म्हणजे तुम्ही मुळतीन.
अगं मग आता थंडीतून आलोय मी बाहेरून.
म्हणल्यावर ते पाक घट्ट होईल ना.
मुळतीन म्हणून वाटला वाटलं दाताला दात लागू राहिले काय मुळतीन.
तोंडात पै धुतले आत्ता. या बा मित्रांनो, मी वल्लाचे अजून तोंडात पै धुतले. ड्युटीवरून आलो कारखान्यावरून, त्याच्यामुळं जीभ आहे ना हे झाली, जड झाली. <laughs>
काही आहे बाबा.
जीव उचला नाही, जीव उचला नाही अजिबात त्यांची.
काकडा मग ते आहे.
का कळलं ना, पण एकदम भारी झालेत बरं का.
आता सकाळी अशा आवळत ते ते मग असे बारीक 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 गोल बांधायचे.
हम्म. हे सांज सांज झालं ना.
हा ते सकाळी आता बराबर होणार.
दिला का मग ताईला नंबर स्वतः?
असंच खायला लय भारी लागत असतो बरं का.
घ्या ना मग तुम्हाला थोडं थोडं.
यांना देऊन बघ ना पोरांना कस कस लागलं.
ए घ्या रे पिलटी थोडं थोडं तुम्हाला
थांब, प्लेट देतो त्यांना.
हा खान मरणाचा वाका रात्रीतून मरणाचा हागा.
चालते ते.
हा, अंडे, मासे, मटण.
थोडा थोडा, एक एक घास, एक एक एक.
एकाच बशीतच द्या सगळं, दोघांना पण बशीतच द्या. मी तशीच खात असते, मला लय आवडते तसंच.
दीदी आणि दादा आहे ना,
गोड झाले झाले.
झाले.
थोडासा दिती का जण खाली लय होईन ते हो.
हा, दे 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 खाऊन.
नाही खा.
लय गोड खाल्लं का हे होय.
गोड नाही खाते पोरं.
चला बसा दिलं चला. हा.
कसं झालं सांगा बरं का.
नवऱ्याने खाल्लं असतं बाई असं गरम गरम.
लय भारी.
प्लेट घे.
आपल्याला घेऊ.
तुला घ्यायचं असेल की ना दर बाला मिरच्या हे खाय.
घेत ना. या प्लेटीत काय नाही.
हे बघ दिदीन ते कसे खाते बघ बरं. दिदीन ते बघ बरं कसे खाते. तो खाय बरं.
शेव याच्यात टाक ना ते शेव.
पाणी
तुम्हाला म्हणलं होतं ना उठू नका.
ते म्हणते नाही का मला सोडून जाशील तू,
आणि
कोण?
त्याच्यामुळे झोपणात पोर.
बस का?
हा नाही
अजून देऊ का?
नाही झाला ते स्वाती ताई.
बाला, अय बाला बोजी बरं.
त्याला पण द्या.
दि दिदीन ते कसे खाते बघ बरं. तू खाऊन बघ बरं कसं झालाय.
हा
हो, खाली.
दीदी तुझ्या बस बस बरं त्याला तुझ्या
ते चमच्या ह्याच्यातच राहू दे.
कसं झालाय का दे बरं मला एक घास. चमचा नको, हातानेच खातो मी.
अहो गरम आहे पोहा त्यांना.
नको नको, काय नाही होत. हम्म.
काय
या.
मिरच्या.
चमचे म्हणते माझ्याकडे. हे देऊ का रे तुम्हाला? हे खायचं का?
नको देऊ. टाकायचं.
हे भारी झालं.
अरे भारी लागलं.
ते टिकून घ्या सुई शेव घे तिथं खा.
लाडू भारी होते ना.
आईनीच बनवलेले.
होय ना.
आईने तो काय लाडू कोणते पहिले का?
मग ये बनायचेत म्हणजे आता.
हां हां
सकाळी एक काढायचं मग बनवलं.
बनवल्यावर मग आता सध्या ते याला मुरायला ठेवलाय ना.
हम्म. ए असं चमच्याने खायचंय ना हाताने लोटायचंय का?
जेवा खाय ना तुला.
एकच नंबर झाला ना.
यांना पाणी
हा बोट चाटून.
असं वाटलं खवाचे खवा.
हम्म? हम्म.
आता खाली
नाही
नाही नाही अजिबात नाही, साखर नाही लागत काय नाही, एकदम भारी.
दोन किलो साखर आहे.
नाही खरंच लय भारी झाले.
दोन किलो साखर आणि दोन किलो डाळ असं.
हा
जे आलं गोड झाल्यात वाटतं.
जादा नाही, असेच पाहिजे.
हम्म.
सारखं सारखं झालं ना.
अगं हे कशाने खायची का? मनानेच
दोन किलो डाळ अन,
त्या पाय पाहा स्वाती ताई
खायची खाली जमिनीला जमिनीला
बस आता दोन किलो डाळ आणि दोन किलो गरम आपलं ते काय म्हणते त्याला
पालीवाणी.
साखर
साखर.
दोन किलो डाळ असते का एक किलो साखर?
नाही नाही
नाही ना, एक किलो म्हणलं का हे होते.
कुणी कोणी डबली ना टाकीत. दोन किलो साखरीला चार किलो साखर टाकी, दोन किलो डाळ.
चार किलो टाकायचे काही काही.
हम्म.
आपण जरी सारखं सारखं टाकलं म्हणजे चव भारी वाटू राहिली.
हे खाणार आहे, खाणार आहे. आणि झोपा मग आता नसलं खायचं खाय ग तू.
बाळांनी तर खाल्लं नाही होय बाळा. तुम्हाला कसं वाटलं टेस्ट?
छान आहे का ग जीविका?
खूप छान आहे.
हां तुला कसं वाटलं दादा?
दोडे हो.
गोड आहे ना? दीदी तुला कसे वाटले इकडं सांग बरं. छान आहे ना? छान आहे. आईनेच केले. आई तुला कसे वाटले?
चांगले आहेत भारी.
हा तो केली म्हणले तुला चांगलेच वाटल.
हम्म.
हे साधे
सकाळी निबर झाल्यावर चांगले वाटते ना. आता पातळ सांजा काय हुकला काय जरे बाई नाही लेकीच जरे बाई याच्यात घेणार.
पण हेच लाडू आहे ना. हे काही हिने खाल्ला बा सारा.
खाऊ द्या ना भाऊ.
नाही आणले नाही का?
तांदूळ.
काय वाला
ए
हा?
काय हम्म?
झोपा.
हे लेकर त्या सूरज इस्रायल वाणीचे काय माहित, जसं जसं रात्र होईल तसं तसं काही ना काही काही ना काही खाऊ वाटत आहे.
हम्म.
अरे अरे अरे
ए ए ए काय केलं? खाली उतरा, दोघं खाली उतरा.
नको बा, तसं नको करू हा दीदीला.
आता युट्यूबला तुमचे व्हिडिओ येते.
हम्म.
हा आता युट्यूबला तुम्ही घरी गेला की तिथं यु- अं, याच्यामध्ये पुण्यामध्ये तिथं बघायचं हा मम्मीच्या मोबाईलवर हा बरं का.
आणि ते म्हणते बेसन खातेत का काय?
नाही नाही.
पिवळं बेसन आहे.
होय, ते दाखवत असते ना शेजाऱ्या चॅनलला.
थोडीशी लागते साखर.
नाही ते अजून याच्यात बिकरन ना, बिकरन ना त्याच्यात अजून.
ते गरम गरम आहे त्याच्यामुळे तशी लागते अजून.
हो.
बसन तिथं.